नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. अवकाली 6500 क्विंटल, किमान दर आहे 4250, कमाल दर आहे 5100, सर्वसाधारण दर आहे 4790 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. अवकाली 5931 क्विंटल, किमान दर आहे 4750, कमाल दर आहे 5165, सर्वसाधारण दर आहे 4957 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. अवकाली 15,412 क्विंटल, किमान दर आहे 4600, कमाल दर आहे 5180, सर्वसाधारण दर आहे 5050 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. अवकाली 5164 क्विंटल, किमान दर आहे 4000, कमाल दर आहे 4980, सर्वसाधारण दर आहे 4870 रुपये.